वाढदिवशीच आयुष्याचा शेवट, बर्थडे गर्लसह संपूर्ण कुटुंबावर काळाचा घाला. अवघ्या 2 वर्षाची राजवी कुटुंबाने आनंदात तिचा वाढदिवस साजरा केला. लाडक्या राजवीचं बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी कुटुंब बाहेर गेलं होतं, पण चिमुकलीचा बर्थडे साजरा करून घरी परतताना कुटुंबावर काळानं घाला घातला. बर्थडे गर्लसह 6 जण जागीच ठार झाले आहेत. तासगाव तालुक्यातील चिंचणी येथील ही धक्कादायक घटना आहे. कुटुंबातील चिमुकलीचा वाढदिवस म्हणून संपूर्ण कुटुंब ते साजरा करायला गेलं. वाढदिवस साजरा करून हे कुटुंब परत येत होतं, तेव्हाच काळानं त्यांच्यावर घाला घातला. कुटुंबाच्या कारला अपघात झाला. यात 6 जणांचा मृत्यू झाला. सुदैवाने एक मुलगी बचावली, पण तिला 6 मृतदेहांसोबत अख्खी रात्र काढावी लागली. राजेंद्र पाटील यांची मुलगी स्वप्नाली भोसले हिची 2 वर्ष मुलगी राजवी हिचा वाढदिवस होता. तो साजरा करण्यासाठी हे कुटुंब कोकळे इथं गेलं होतं. राजेंद्र यांच्यासोबत त्यांच्या 2 मुली, पत्नी आणि नाती होत्या. वाढदिवस साजरा करून ते घरी परतत होते, तेव्हा या कुटुंबावर काळानं घाला घातला. तेव्हा तासगाव मणेराजुरी राज्य महामार्गावर त्यांच्या अल्टो कारला भीषण अपघात झाला आहे. त्यांची कार SS मंगल कार्यालयाजवळ ताकारी कालव्यात पडली. मध्यरात्री 12:30च्या सुमारास त्यांच्या गाडीचा अपघात झाला. दुर्घटनेत 6 जणांचा मृत्यू झाला आहे, तर एक मुलगी जखमी झाली आहे. मृतांमध्ये राजेंद्र पाटील वय 60, त्यांची पत्नी सुजाता पाटील वय 55, मुलगी प्रियांका खराडे वय 30, नात ध्रुवा वय 3, राजवी वय 2, कार्तिकी वय 1 यांचा समावेश आहे. तर राजेंद्र यांची दुसरी मुलगी स्वप्नाली भोसले वय 30 ही जखमी झाली आहे.
आज पोलीस स्टेशन तासगाव हद्दीमध्ये अतिशय दुःखद घटना घडली आहे. यामध्ये राजवी विकास भोसले ह्या मुलीचा काल वाढदिवस होता कोळवे या ठिकाणी, कवठे महांकाळ तालुक्यामध्ये. तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिचे नातेवाईक, आजी आजोबा, तिची मावशी, मावशीचे 2 मुली असे 5 जण काल वाढदिवस साजरा करण्यास गेले होते. वाढदिवस साजरा करून जेवण वगैरे करून 11:30 रात्री ते परत तासगावला येत असताना मणेराजुरी ते तासगाव या दरम्यान रिकामा कॅनॉल आहे, त्या कॅनॉलमध्ये त्यांची गाडी घेऊन अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये 5 जण, 3 मुली, 2 लेडीज आणि गाडीचे चालक असे मरण पावलेले आहे. याबाबतची माहिती आम्हाला सकाळी 6च्या दरम्यान कळाली. आम्ही तात्काळ स्पॉटवर व्हिजिट दिली. लोकांच्या मदतीने 505 बॉड्या बाहेर काढल्या. त्यांना हॉस्पिटलाइज तासगाव हॉस्पिटलला ॲडमिट भरती केले. पुढील उपचार त्यांच्यावर पुढील कारवाई करत आहे. तसेच त्यातील एक जखमी जी महिला आहे ती लाईफ हॉस्पिटल या ठिकाणी ती उपचार घेत आहे. बाकी 5 बॉड्यांचं कारवाई आम्ही करत आहे. डॉक्टर लोक PM वगैरे त्यांचं सुरू आहे. आम्ही सुद्धा पुढील कारवाई करत आहे.
अपघात कशामुळे झाला काय असं?
अपघात बद्दल निदर्शन येते की यातील गाडी चालक आजोबा मुलीचे ते झोपेमुळे तो अपघात झालेला आहे आणि रिकामा कॅनल असल्यामुळे डायरेक्ट गाडी त्यामध्ये जाऊन पडली आणि रात्रीचा वेळ असल्यामुळे कोणी मदत कार्य किंवा इतर कोणी त्यांना मदतीसाठी मिळालं नाही. त्यामुळं ब्लडिंग वगैरे आणि या कारणामुळे तो अपघात झालेला आहे आणि त्यात 5 जण मरण पावलेले आहेत. त्यामुळे 3 मुली आणि 2 लेडीज आणि 1 जेंट्स असे 5 जण मरण पावलेले आहेत.
तुम्ही पोचला त्यावेळी काय परिस्थिती होती नेमकी?
जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा गाडी पलटी मारलेलीच होती. गाडी 2-4 चाके गाडीच्या वरती होते. आम्ही लोकांच्या मदतीने जी जिवंत महिला होती स्वप्नाली भोसले तिला पहिले बाहेर काढले. तिला हॉस्पिटलला हेल्पलाईन हॉस्पिटल तासगाव इथे तिला रेफर केले आणि बाकी लोकांच्या मदतीने सर्व बॉड्या बाहेर काढून किर्यांच्या मदतीने गाडी बाहेर काढली आणि पुढील कारवाई सध्या आम्ही करत आहे.